नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजना या ठिकाणी मित्रांनो दोन हजार तेवीसचा मुंगाचा विमा आलेला असून तो आपण घरी बसल्या कसे चेक करावे हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी प्रधानमंत्री फसल बीमा योजना दोन हजार तेवीसचा विमा चेक करण्यासाठी तुम्हाला या साईटवर यायचं आहे. या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केला तुम्ही डायरेक्ट या साईटवर येऊ शकता किंवा तुम्हाला सर्च करायचं आहे गुगलमध्ये P M F B Y dot G O V dot in अशा प्रकारे या ठिकाणी गुगलमध्ये सर्च केल्यावर तुम्हाला या ठिकाणी पहिल्या लिंकला ओके करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ओके केल्यावर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे येणार आहे. आता या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी एक पहिलं ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपला विमा कोणता आपण काढला होता, त्याचप्रमाणे आपल्याला किती पैसे मिळाले याची ए टू झेड या ठिकाणी माहिती पाहूया. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे फार्मर कॉर्नर या ऑप्शनला. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी एक दुसरं पेज अशा प्रकारे ओपन होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की दोन ऑप्शन दिलेले आहेत. एक आहे लॉग इन फॉर फार्मर, त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे गेस्ट फार्मर. तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे लॉग इन फॉर फार्मर. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी पुन्हा एक दुसरं पेज या ठिकाणी ओपन होते. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ठिकाणी इकडे खाली कॅप्चर टाकून रिक्वेस्ट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे मोबाईल नंबर कोणता वापरायचा, जो आपण विमा काढला असेल, विमा भरताना जो नंबर तुम्ही वापरला तो नंबर मोबाईल नंबर्स या ठिकाणी तुम्हाला यूज करायचा आहे. त्या या ठिकाणी मित्रांनो मोबाईल नंबर कॅप्चर टाकून लॉग इन ओ टी P ऑप्शनला क्लिक करूया. सो मित्रांनो, या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे मोबाईल नंबर कॅप्चर टाकून आणि ओ टी पी ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार, तो ओ टी पी या ठिकाणी सबमिट करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी ओ टी पी आलेला असून आता सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी आता आपले डॅशबोर्ड ओपन होणार आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही फार्मर नेम, त्याचप्रमाणे आपला फार्मर I D, त्यानंतर मोबाईल नंबर, ॲड्रेस इत्यादी. सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी शो होत असून त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहताय की प्रिव्हाइस पॉलिसी डिटेल, तर या ठिकाणी तुमचं दोन ऑप्शन आहेत इयरमध्ये. या ठिकाणी इयर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्याही वर्षाचा तुम्हाला या ठिकाणी विमा चेक करायचा असेल या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. तर आज आपण दोन हजार तेवीसचा मुंगाचा विमा आलेला असून तो कसा चेक चेक करावे हे आपण या ठिकाणी पाहूया. त्या ठिकाणी तुम्ही दोन हजार तेवीसला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे खरीप आणि रब्बी.
या ठिकाणी खरीप हा विमा आलेला असून खरीप या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे निवडल्या या ठिकाणी तुमचे जेवढे विमे काढले असेल दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी शो होतील. या ठिकाणी तुम्ही पाहताय की पॉलिसी नंबर, त्याचप्रमाणे डेट वगैरे, त्यानंतर तुमचा विमा रिजेक्ट झालेला आहे का या ठिकाणी पूर्ण दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ज्याही पॉलिसीचा विमा चेक करायचा आहे ते या ठिकाणी तुम्हाला या चेकबॉक्सला क्लिक करायचा आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पाहता की एक पॉलिसी दिलेली आहे, पहिला पॉलिसी दिलेली आहे या ठिकाणी, त्यानंतर पॉलिसी नंबर, त्यानंतर क्रिएट डेट, त्यानंतर सम इन्शुरन्स अशा प्रकारे या ठिकाणी दिलेलं असून आता या ठिकाणी तुम्ही जे हे पाहताय की टोटल क्लेम पेड या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की सहा हजार नऊशे छत्तीस रुपये अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या विम्याची मुंग विम्याची रक्कम या ठिकाणी दिसत आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही पाहताय की इकडे खाली सम इन्शुरन्समध्ये एकोणसत्तर हजार दोनशे चाळीस रुपये या ठिकाणी अमाऊंट दिसत आहे, ते पूर्ण शंभर टक्के आहे. परंतु आपल्याला काही प्रमाणात या ठिकाणी फक्त विमा आलेला आहे, त्या त्या कारणानं सहा हजार नऊशे या ठिकाणी छत्तीस रुपये दाखवत आहे टोटल क्लेम पेडमध्ये. त्याचप्रमाणे जर का तुम तुमच्याकडे अशी अशा अशा प्रकारे या ठिकाणी पॉलिसी असून त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर या ठिकाणी खाली दोन नंबर पॉलिसी आहे, ते या ठिकाणी पाहताय की तुम्ही टोटल क्लेममध्ये टोटल क्लेम पेड या ठिकाणी दाखवत आहे झिरो. म्हणजे मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही आपला पॉलिसी वगैरे चेक करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला तुम्ही कोणता विमा काढला हे का जर का तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ज्याही पॉलिसीला क्लिक करायचं आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पॉलिसीला अशा प्रकारे या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला एकदम खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्या त्या पॉलिसीची तुम्हाला डिटेल या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी पा पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी तुम्ही ज्याही पॉलिसीला क्लिक केले असेल ते या ठिकाणी तुम्ही स्टेटस वगैरे पाहू शकता. या ठिकाणी पाहताय की पॉलिसी स्टेटस रिजेक्टेड दाखवला आहे. त्यानंतर क्लेम डिटेल या ठिकाणी तुम्ही ह्यू या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही किती रक्कम तुम्हाला मिळाली आहे अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सो मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही आपला स्वतःचा विमा कोणता काढला, त्याचप्रमाणे तुम्हाला किती रक्कम मिळाली याची ए टू झेड माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पॉलिसी ऑप्शनला क्लिक करून. त्यानंतर या ठिकाणी पाहताय की क्रॉप क्रॉपमध्ये तुम्ही पाहताय की सोयाबीन म्हणजे भात या ठिकाणी विमा काढलेला आहे आणि सोयाबीनचा विमा आलेला नाही. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही आपल्या पॉलिसी वगैरे किती असेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता.
आणि कोणता विमा काढला, त्याचप्रमाणे किती आपल्याला पैसे मिळाले याची ए टू झेड आपण घरी बसल्या माहिती मिळू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि समोरच्या अपडेटसाठी म्हणजे सोयाबीनचा विमा, त्याचप्रमाणे उडदाचा विमा कधी येते, त्याचप्रमाणे किती येते आणि केव्हा याची डिटेल माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.